मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत विज्ञान आणि तंत्रज्ञान इयत्ता 9वी पाठ क्रमांक 1 गतीचे नियम स्वाध्याय आणि परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न 1, जोड्या जुळवा. स्तंभ 1, स्तंभ 2, स्तंभ 3. ऋण त्वरण, वस्तूचा वेग कमी होतो. एक कार सुरुवातीला विराम अवस्थेनंतर 50 किमी प्रति तास वेग 10 सेकंदात गाठते. 2. धन त्वरण, वस्तूचा वेग वाढतो. एक वाहन 25 मीटर प्रति सेकंद या वेगाने गतिमान आहे. शून्य त्वरण, वस्तूचा वेग स्थिर असतो. एक वाहन 10 मीटर प्रति सेकंद वेगाने जाऊन 5 सेकंदात थांबते. प्रश्न 2, फरक स्पष्ट करा. अंतर आणि विस्थापन. 1. अंतर म्हणजे दोन बिंदूंच्या दरम्यान गतिमान असताना वस्तूने प्रत्यक्ष केलेले मार्गक्रमण होय. विस्थापन म्हणजे आरंभ व अंतिम बिंदूतील सर्वात कमी अंतर होय. 2. अंतर ही अदिश राशी आहे. विस्थापन ही सदिश राशी आहे. 3. चाल अंतराशी संबंधित असते. वेग विस्थापनाशी संबंधित असतो. प्रश्न 3, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहून विधाने पूर्ण करा व त्यांचे स्पष्टीकरण लिहा. अ. वस्तूच्या गतीच्या सुरुवातीच्या व अंतिम बिंदूमधील कमीत कमी अंतरास वस्तूचे डॅश डॅश म्हणतात. तर इथं विस्थापन म्हणतात. विस्थापन त्या वस्तूचे कापलेल्या अंतरापेक्षा कमी असते. आ. अवत्वरण म्हणजे डॅश डॅश त्वरण होय. अवत्वरण म्हणजे ऋणत्वरण होय, कारण अवत्वरणात वेग कमी होत जातो. ई. जेव्हा वस्तू एक समान वर्तुळाकार गतीने जाते तेव्हा तिचा वेग प्रत्येक बिंदूपाशी बदलतो.
ई. टक्कर होताना संवेग नेहमी डॅश डॅश राहतो. टक्कर होताना संवेग नेहमी अक्षय्य राहतो. न्यूटनच्या दुसऱ्या नियमानुसार संवेग अक्षय्य असतो. ओ. अग्निबाणाचे कार्य न्यूटनच्या डॅश डॅश नियमावर आधारित आहे. अग्निबाणाचे कार्य न्यूटनच्या तिसऱ्या नियमावर आधारित आहे. उष्ण वायूमुळे क्रिया व प्रतिक्रिया निर्माण होतात. प्रश्न 4. कारणे लिहा. अ. जेव्हा एखादी वस्तू मुक्तपणे जमिनीवर पडते तेव्हा गतीचे त्वरण एक समान असते. उत्तर, एखादी वस्तू जेव्हा मुक्तपणे जमिनीवर पडते तेव्हा त्यावर गुरुत्वीय त्वरण कार्यरत असते. गुरुत्वीय त्वरण पृथ्वीवरील गुरुत्वाकर्षणामुळे निर्माण होते. गुरुत्वीय त्वरण हे एक समान रेषेत कार्यरत असते. त्यामुळे जेव्हा एखादी वस्तू मुक्तपणे जमिनीवर पडते तेव्हा गतीचे त्वरण एक समान असते. प्रश्न आ. क्रियाबल व प्रतिक्रिया बल यांचे परिमाण समान व दिशा विरुद्ध असल्या तरी ते एकमेकांना निष्प्रभ करत नाहीत. उत्तर, क्रियाबले व प्रतिक्रिया बले वेगवेगळ्या वस्तूवर प्रयुक्त होतात. ती एकाच वस्तूवर प्रयुक्त नसतात. त्यामुळे ती बले एकमेकांचा परिणाम नष्ट करू शकत नाहीत. ई. समान वेग असणाऱ्या चेंडूंपैकी क्रिकेटचा चेंडू थांबवण्यापेक्षा टेनिसचा चेंडू थांबवणे सोपे असते. उत्तर, टेनिस बॉलचे वस्तुमान क्रिकेट बॉलपेक्षा कमी असते. टेनिस बॉलचा संवेग क्रिकेट बॉलच्या संवेगापेक्षा कमी असतो. न्यूटनच्या गतीच्या दुसऱ्या नियमानुसार टेनिस बॉलचा संवेग कमी असल्याने त्याचे बलही कमी असते. त्यामुळे समान वेग असणाऱ्या चेंडूंपैकी क्रिकेटचा चेंडू थांबवण्यापेक्षा टेनिसचा चेंडू थांबवणे सोपे असते. ई. विराम अवस्थेतील वस्तूची गती एक समान समजली जाते. उत्तर, जर वस्तू समान कालावधीत समान अंतर कापत असेल तर तिच्या गतीला एकसमान गती म्हणतात.
विराम अवस्थेतील वस्तूची चाल 0 मीटर प्रति सेकंद इतकी असते. त्यामुळे विराम अवस्थेतील वस्तूची गती एकसमान समजली जाते. प्रश्न 5. तुमच्या सभोवतालची 5 उदाहरणे घेऊन त्यांचे न्यूटनच्या गतीविषयक नियमावर आधारित स्पष्टीकरण लिहा. 1. टेबलावर ठेवलेली वस्तू जागा बदलत नाही. न्यूटनचा पहिला नियम. 2. वेगाने जाणारी बस एकदम थांबल्यास प्रवासी पुढे झुकतात. न्यूटनचा पहिला नियम. 3. जमिनीवर टप्पा खाणारा चेंडू उसळून वर येतो. न्यूटनचा तिसरा नियम. 4. बंदुकीतून गोळी सुटल्यास बंदूक मागे सरकते. न्यूटनचा तिसरा नियम. 5. क्रिकेटचा चेंडू थांबवण्यापेक्षा टेनिसचा चेंडू थांबवणे सोपे असते. न्यूटनचा दुसरा नियम. अंतर म्हणजे दोन बिंदूंच्या दरम्यान गतिमान असताना वस्तूने प्रत्यक्ष केलेले मार्गक्रमण होय. तर विस्थापन म्हणजे गतिमानतेच्या आरंभ व अंतिम बिंदूतील सर्वात कमी अंतर होय. चाल बरोबर कापलेले एकूण अंतर भागिले लागलेला एकूण कालावधी. एखाद्या वस्तूने एकक कालावधीत एकाच दिशेने कापलेल्या अंतरास वेग म्हणतात. चाल आणि वेग यांची एकके सारखीच असतात. ती SI पद्धतीत मीटर प्रति सेकंद व CGS पद्धतीत सेंटीमीटर प्रति सेकंद आहेत. मागील उदाहरण पृष्ठ क्रमांक 1 मध्ये शीतल व संगीता यांच्या घरातील सरळ रेषेतील अंतर 500 मीटर आहे. संगीताचे घर व शाळा यातील सरळ रेषेतील अंतर 1200 मीटर आहे. अर्थात शीतलचे घर व शाळा यातील सरळ रेषेतील अंतर 1300 मीटर आहे. समजा शीतलला संगीताकडे जाण्यास 5 मिनिटे लागली व तेथून शाळेत जाण्यास 24 मिनिटे लागली. यावरून शीतलची ए मार्गावरील चाल चाल काढण्याचे सूत्र आहे अंतर भागिले काल बरोबर अंतर आहे इथं 500 मीटर भागिले काल 5 मिनिटे बरोबर उत्तर येईल 100 मीटर प्रति मिनिट. चालीचे मापन अंतर प्रतिकाल याप्रमाणे सर्वप्रथम गॅलिलिओने केले होते. हवेतील ध्वनीची चाल 343.2 मीटर प्रति सेकंद तसेच प्रकाशाची चाल 3 गुणिले 10चा 8वा घात मीटर प्रति सेकंद इतकी आहे. पृथ्वीची सूर्याभोवती भ्रमण करण्याची चाल 29,770 मीटर प्रति सेकंद आहे. जर वस्तू समान कालावधीत असमान अंतर कापत असेल तर तिच्या गतीला नैकसमान गती म्हणतात. उदाहरण, गर्दीच्या रस्त्यावरून वाहनांची वा सायकल चालवणाऱ्यांची गती. जर वस्तू समान कालावधीत समान अंतर कापत असेल तर तिच्या गतीला एकसमान गती म्हणतात. उदाहरण, एकाच गतीने फिरणारा पंखा, चालू रेल्वेगाडी. एखाद्या वस्तूचे त्वरण धन किंवा ऋण असू शकते. जेव्हा एखाद्या वस्तूचा वेग वाढतो तेव्हा त्वरण धन असते. येथे त्वरण वेगाच्या दिशेने असते. जेव्हा एखाद्या वस्तूचा वेग कमी होतो तेव्हा त्वरण ऋण असते. ऋण त्वरणालाच अवत्वरण असे म्हणतात. ते वेगाच्या दिशेच्या विरुद्ध दिशेने असते. वेग स्थिर असल्यास त्वरण शून्य असते. जर एखाद्या वस्तूवर कोणतेही बाह्य असंतुलित बल कार्यरत नसेल तर तिच्या विराम अवस्थेत किंवा सरळ रेषेतील एकसमान गतीमध्ये सातत्य राहते. SI पद्धतीनुसार संवेगाचे एकक किलोग्रॅम मीटर प्रति सेकंद आणि CGS पद्धतीत ग्रॅम सेंटीमीटर प्रति सेकंद आहे. वस्तूचा वेग व वस्तुमान यांचा गुणाकार म्हणजे संवेग.
न्यूटनच्या गतीविषयक दुसऱ्या नियमानुसार संवेग परिवर्तनाचा दर प्रयुक्त बलाशी समानुपाती असतो. म्हणून ma समचलन F. येथे m म्हणजे वस्तुमान, a म्हणजे त्वरण आणि F म्हणजे बल आहे. म्हणून F बरोबर K ma. K बरोबर स्थिरांक असून त्याचे मूल्य 1 आहे. F बरोबर m गुणिले A. SI पद्धतीत बलाचे एकक न्यूटन आहे.
थांब.
न्यूटनचा गतीविषयक तिसरा नियम. पहिल्या वस्तूने दुसऱ्या वस्तूवर प्रयुक्त केलेल्या बलास क्रियाबल तर दुसऱ्या वस्तूने पहिल्या वस्तूवर प्रयुक्त केलेल्या बलास प्रतिक्रिया बल म्हणतात. प्रत्येक क्रियाबलास समान परिमाणाचे त्याचवेळी प्रयुक्त होणारे प्रतिक्रिया बल अस्तित्वात असते व त्यांच्या दिशा परस्पर विरुद्ध असतात. जर दोन वस्तूंची टक्कर झाली तर त्यांचा आघातापूर्वीचा एकूण संवेग हा त्यांच्या आघातानंतरच्या एकूण संवेगाइतकाच असतो. हा सिद्धांत समजण्यासाठी बंदुकीतून मारलेल्या गोळीचे उदाहरण विचारात घेऊया. जेव्हा M1 वस्तुमानाची गोळी M2 वस्तुमानाच्या बंदुकीतून मारली जाते तेव्हा वेगाने पुढे जाताना तिचा संवेग M1 V1 होतो. गोळी उडवण्यापूर्वी बंदूक आणि गोळी स्थिर असल्याने सुरुवातीचा संवेग 0 असतो व एकूण संवेग 0 असतो. गोळी उडविल्यानंतर देखील वरील नियमाप्रमाणे एकूण संवेग 0 असतो. अर्थात गोळीच्या पुढे जाण्यामुळे बंदूक मागच्या दिशेने सरकते. या सरकण्याला प्रतिक्षेप रिकॉईल म्हणतात. बंदुकीचे वस्तुमान गोळीच्या वस्तुमानापेक्षा बरेच बरेच जास्त असल्याने बंदुकीचा वेग गोळीच्या वेगाच्या तुलनेने अगदी कमी असतो. बंदुकीचा संवेग व गोळीच्या संवेगाचे परिमाण सारखे व दिशा विरुद्ध असतात, त्यामुळे तेथे संवेग स्थिर असतो. अग्निबाण रॉकेट प्रक्षेपणातही संवेग स्थिर असतो. उदाहरण, एका तोफेचे वस्तुमान 500 किलोग्रॅम असून त्यातून तोफगोळा उडवल्यानंतर तोफ 0.25 मीटर प्रति सेकंद वेगाने प्रतिक्षेपित होते, तर तोफेचा संवेग काढा. दिलेले तोफेचे वस्तुमान बरोबर 500 किलोग्रॅम, प्रतिक्षेप वेग बरोबर 0.25 मीटर प्रति सेकंद, संवेग बरोबर किती? संवेग बरोबर m गुणिले v बरोबर 500 गुणिले 0.25 बरोबर 125 किलोग्रॅम मीटर प्रति सेकंद.